मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही खूप साऱ्या लोकांनी भूताप्रेतांवर खूप सारे गोष्टी किंवा किस्से, प्रसंग किंवा कुणाला आलेले खरे अनुभव ऐकले किंवा पाहिले असतील. पण आज मी तुम्हाला नाही कुठल्या भूताप्रेताची, नाही कुठल्या हडळीची, नाही कुठल्या चेटकिणीची गोष्ट सांगणार आहे. आजची स्टोरी ही नेहमीच्या स्टोरीपेक्षा खूप वेगळी आहे. ही स्टोरी आपल्याला आपल्याच एका सबस्क्रायबर मित्राने शेअर केली आहे. या स्टोरीमध्ये घडलेली एक एक घटना आणि त्यामागचं रहस्य हे आत्तापर्यंत एक रहस्यच बनून राहिलं आहे, ज्याचं उत्तर आत्ताच्या मॉडर्न सायन्सकडे पण नाही आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर अधिक वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या स्टोरीला. ही साधारण 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमच्या घराकडे रेल्वे पटरीचं काम सुरू होतं. जुने रेल्वे रूळ काढून त्या ठिकाणी नवीन रूळ आणि एका पटरीचं काम अशी काही कामं तिथे सुरू होती. या कामाला अंदाजे 5 ते 6 वर्षे लागणार होती. माझ्या घराच्या मागून ते रेल्वे रूळमधलं अंतर हे साधारण 400 मीटर एवढं असेल. पण जिथे ही कामं सुरू आहेत त्या ठिकाणी एक झाड आणि एक छोटंसं मंदिरही आहे. ते मंदिर आहे भुजंगी या देवाचं. त्या मंदिराजवळच आमच्या आणि गावातल्या काही लोकांची शेती देखील आहे. खूप पूर्वीपासूनच आमच्या गावातील शेतकरी शेतामध्ये जेव्हा नवीन पिकाची लागवड करतो तेव्हा तो लागवडी अगोदर भुजंगी देवाची पूजा करतो. गावातले शेतकरी असे मानायचे की जर पीक घेण्या अगोदर भुजंगीची पूजा केली तर पीक चांगलं येते. भुजंगी मंदिराजवळील शेतकरी भुजंगी देवाबद्दल असे सांगायचे की भुजंगी एखाद्या राजा महाराजासारखा आहे, त्याच्या भोवती प्रकाश आहे, तो अंधारात लख्ख आणि स्पष्ट दिसतो, तो पांढऱ्या चमकणाऱ्या घोड्यावर येतो तर कधी मोठ्या सापावर बसून येतो. तो साप जो हॉलिवूडच्या मूवीमध्ये एनाकोंडासारखा विशाल आहे. जेव्हा नवीन रेल्वे रूळचं काम प्रगतीपथावर होतं तेव्हा त्याच मार्गावर आमच्या शेताशेजारील झाड व त्याखालचं भुजंगीचं मंदिर आडवं येत आहे हे जेव्हा रेल्वेच्या अधिकाऱ्यांना कळलं तेव्हा त्यांनी ते मंदिर आणि झाड तिकडून हटवण्याचा निर्णय घेतला. कारण रेल्वे स्टेशनपासून त्या मंदिरामधलं अंतर हे 1 किलोमीटर होतं आणि तो मार्ग सरळ ठेवण्याबिगर अन्य काही मार्ग नव्हता. पण गावातल्या लोकांचा या सगळ्या गोष्टीला प्रचंड विरोध होता. गावातल्यांचं असं म्हणणं होतं की भुजंगी आपल्या मनाचा राजा आहे, त्याला त्याच्या इच्छेविरुद्ध कोणीही हटवू शकत नाही. पण शेवटी सेंट्रल गव्हर्नमेंट समोर कुणाचं काय चालणार म्हणा. शेवटी ते मंदिर हटवण्यासाठी गव्हर्नमेंटने तिथे JCB आणला.
पण तो JCB तिथे येऊन जो बंद पडला तो कित्येक प्रयत्न करूनही चालू होत नव्हता. त्या JCBच्या मेकॅनिकला बोलवून पूर्ण तपासणी केली तरीही काहीच फॉल्ट आढळला नाही. पण बघता बघता पूर्ण दिवस तसाच निघून गेला आणि त्या दिवशी ते मंदिर आणि ते झाड काही तिथून हटले नाही. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या साईडवर काम करत असलेल्या एका दुसऱ्या JCBला तिथे काम करण्यासाठी आणलं आणि तोही JCB अगदी तसाच बंद झाला. मग ते झाड कापण्यासाठी चेनसॉ आणण्यात आलं आणि ते चेनसॉ देखील तसंच बंद झालं. अजून एक प्रयत्न म्हणून जेव्हा रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी काही मजूर तिथे आणले आणि ते मजूर जेव्हा त्या भागामध्ये कामाला सुरुवात करू लागले तेव्हा त्यांना तिथे खूप सारे विषारी साप आणि विंचू आढळले. आता हे सगळं बघितल्यावर कुणाची हिंमतही होत नव्हती तिथं काम करण्याची. काम पुन्हा बंद झाले. लोकांची गर्दी वाढतच गेली होती. गावकऱ्यांनाही आता विश्वास झाला होता की भुजंगी इथून काही हटणार नाही. काही दिवसांनी तिथले ठेकेदार आणि इंजिनियर्सनी आंध्र प्रदेशमधील एका सिद्ध व्यक्तीला तिथे बोलवलं, जेणेकरून तो येऊन भुजंगीला शांत करून ते मंदिर आणि झाड हटवायला त्यांची मदत करेल. ते सिद्ध व्यक्ती आमच्या गावी आले आणि आमच्याच गावी ते मुक्कामाला होते. संध्याकाळी 7च्या सुमारास त्यांच्या मोबाईलवर एका अननोन नंबरने एक फोन आला. पलीकडून कोणीतरी एक भारी कर्कश आवाजात बोलत होता, मी नाही हटणार तिथून, आणि फोन कट झाला. त्या व्यक्तीला ज्या नंबरनी फोन आला होता तो नंबर आता मोबाईलमध्ये दिसत नव्हता. आणि त्याच रात्री अचानक त्या व्यक्तीची प्रकृती खूपच खराब झाली, इतकी की त्याला मध्यरात्रीच ॲम्ब्युलन्सने परत त्याच्या गावी म्हणजे आंध्र प्रदेशला परत पाठवण्यात आले. या घटनेनंतर कंत्राटदार आणि इंजिनियर्स यांचे सर्व प्रयत्न विफल झाले होते. त्यांनी पुन्हा कधी प्रयत्न केले नाही आणि शेवटी त्या ट्रॅकचा मार्ग दुसऱ्या ठिकाणाहून वळवण्यात आला. मात्र भुजंगी काही हटला नाही. मित्रांनो, ही गोष्ट भूताप्रेताची नव्हे तर एका आस्थेची आहे. कधी कधी आपल्या जवळपास अशा काही घटना होऊन जातात की ज्याचं उत्तर मिळणं मुश्किल होते. मित्रांनो, आता शेवटपर्यंत जर हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट्स आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो, तुमच्याकडील एखाद्या horror एक्सपिरियन्स किंवा स्टोरी शेअर करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेल IDवर किंवा इंस्टाग्राम तसेच व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही तुमची स्टोरी आम्हाला पाठवू शकता. चला तर मित्रांनो, परत भेट होईल अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. नमस्कार.